किमान परीक्षेच्या कालावधीत तरी आवाजावर नियंत्रण ठेवा, माजी विद्यार्थी संघाचे ढेबेवाडी पोलिसांना निवेदन. कालपासून सुरू झालेली बारावीची परीक्षा आणि थोड्याच दिवसात सुरू होणारी दहावीची परीक्षा लक्षात घेऊन परिसरात होणारे लग्न व इतर कार्यक्रमासाठी पहाटेपासून रात्री उशिरापर्यंत चालू राहणारे लाऊडस्पीकर थांबवा व या लाऊडस्पीकरवर वेळेचे बंधन घाला, अशी मागणी न्यू इंग्लिश स्कूलच्या माजी विद्यार्थी संघटनेने निवेदनाद्वारे ढेबेवाडी पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक सौ शैलजा पाटील यांच्याकडे केली आहे. यावेळी माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष सुनील पवार, माजी सरपंच संजय नलवडे, अनिल लोकरे, विष्णू सपकाळ आदी उपस्थित होते. या निवेदनानंतर ढेबेवाडी पोलिसांकडून काय कार्यवाही होते याकडे सर्व विद्यार्थ्यांचे लक्ष लागून राहिले आहे. साप्ताहिक KUMJAI PARV NEWS संपादक प्रदीप माने सह प्रतिनिधी मनोज सावंत, तळमावले.